उल्हासनगरमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचे वाहन पलटी, सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. उल्हासनगर तीनमध्ये वडोलगाव या ठिकाणी अर्धवट खोदकाम केले असता त्याच ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडर वाहून येणारी गाडी खड्ड्यांमुळे रस्त्यावर पलटी झाली. पलटी झालेल्या वाहनांमध्ये घरगुती गॅस सिलेंडर होते. गाडी पलटी होत असताना घरगुती सिलेंडर एकमेकांना धडकले असता परिसरातील नागरिक घाबरून सैरावैरा पळत सुटले होते. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये कुणालाही दुखापत झाली नाही. यशोदा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांनी या घटनेची माहिती जनहित महाराष्ट्राला दिली. ॲडव्होकेट किरण जाधव म्हणाले की रस्त्यावर खड्डे खोदून तसेच अर्धवट रोड खोदून ठेवल्यामुळे ही दुर्घटना घडली. अशा अर्धवट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी ॲडव्होकेट सिद् किरण सिद्धार्थ जाधव यांनी केली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या हद्दीत अनेक ठिकाणी वडोल गावात पाईपलाईन टाकण्यासाठी रोड खोदून ठेवले आहेत व त्या रोडवर अर्धवट काम केल्यामुळे अशा दुर्घटना घडत आहेत. तसेच वडोलगाव परिसरात अनेक ठिकाणी रस्ते व गटार यांचे काम प्रलंबित असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. उल्हासनगर महानगरपालिका संबंधित अधिकारी यांनी त्वरित लक्ष केंद्रित करून या परिसरात विकास कार्य सुरू करावे तसेच रोड खोदून अर्धवट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
की वडोलगाव या ठिकाणी मोठ्या संख्येने रहिवासी लोक राहतात. या नुकत्याच आता ज द सहा ते पाच महिन्याच्या दरम्यान तिथे नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू केलं होतं. ती पाईपलाईन टाकून पण झाली. इतर रहिवाशांना पाणी येतो न येतो तो नंतरचा भाग झाला, कारण ते पाईपलाईन टाकून किती फायदा झाला किंवा किती नुकसान झालं हे रहिवासी संघटनेचीच लोक किंवा तिथले रहिवासी सांगू शकतील. आता नुकतीच आजच्या दिनांकाची गोष्ट आहे की तिथे जे रोड खोदून ठेवले ते आतापर्यंत बनवलेले नाहीच आहेत. त्या रोडच्या मुळं आज सिलेंडरची गाडी ही गावामध्ये येत होती. गा गाडी ही गावामध्ये आली असताना रोड हा व्यवस्थित बनलेलाच नाही आहे, ते खोदकाम करून ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी सिलेंडरची गाडी ही पलटी झाली. पलटी झाल्यामुळं तिथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.